राजूभाऊ आपणा शिवनेरीची श्रीमंती, रायगडाची भव्यता, पुरंदरची दिव्यता, सह्याद्रीची उंची लाभो, हीच शिवचरणी प्रार्थना. माजी खासदार संजय काका पाटील यांचा निष्ठावंत मावळा, मोराळे विविध विकास सोसायटीचे चेअरमन, ग्रामपंचायत सदस्य, सर्वसामान्यांच्या हाकेला धावूनच जाणारा उगवता तारा माननीय राजाराम बबन पाटील, राहणार मोराळे यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक रेवणसिद्ध लिंगायत मंडळ मोराळे, नरसिंह सरस्वती मंडळ मोराळे, बसवेश्वर ग्रुप मोराळे, विकास सोसायटी, सर्व संचालक, पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी व गुरुवर्य बाळूकाका, समस्त ग्रामस्थ मोराळे यांच्या वतीने राजूभाऊंना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.